हाय मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण? मी Kety mangela मारते आणि आज मी ताईकडे आले आहे. मला पुदिना हवे होते, तर मी पुदिनाचं इथे झाड आहे, तर पुदिना काढणार आहे चटणीसाठी. आणि किती फ्रेश आहे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे पुदिन्याचं झाड आहे आणि एवढं स्ट्रॉंग याचं स्मेल येते ना, छान वाटते एकदम. किती फ्रेश आहे आणि खूपच छान असा याचा स्मेल येतो, एकदम स्ट्रॉंग येतो आहे. आणि घरी जाऊन छानपैकी मी चटणी बनवणार आहे याची. मी तुम्हाला इकडचं वेदर दाखवते, हे बघा, क्लाउडी आहे आणि शावर होत आहे, थोडासा पाऊस येतोय. आणि हा ताईचा वाडा आहे आणि इथे सर्वजण बसून बार्बेक्यू करतात सुट्टी असल्यावरती.